मराठा समाजाच्या ओबीसीत समावेश करता स्वतंत्र आरक्षण देण्याची मागणी करीत असणे तर काही गट मराठा समाजाला कुणबी ओबीसीत दाखले द्यावेत म्हणून आग्रही असणे सोबतच राज्यातील ओबीसी जनमोर्चा धनगर समाज विमुक्त जाती भटक्या जमाती विशेष मागासवर्गीय बंजारा मुस्लिम इत्यादी समाज हे आरक्षणाच्या मागणीसाठी पुढे आल्याची बाब निदर्शनास येणे कोळी व हो महादेव कोळी समाजाला अनुसूचित जमातीत आरक्षणाचा लाभ मिळण्याबाबत व तसे दाखले देण्याबाबत होत असलेली मागणी मराठा समाजाच्या पाठीमागील तीन महिन्यापासून जे आंदोलने उपोषण चालू आहेत त्यातील एक प्रकार आज आजही माझ्या मोहोळ तालुक्यातील अंकुल या गावामध्ये साखळी उपोषण चालू आहे पाठीमागील काही वर्षामध्ये मराठा समाजाच्या भगिनींनी आणि बांधवांनी शांततेच्या मार्गाने अठ्ठावन्न मोर्चे काढले जे असे मोर्चे काढले की जगामध्ये त्याची नोंद घेतली गेली शांततेच्या मार्गाने परंतु पाठीमागील तीन तीन महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं वातावरण तयार होत आहे त्याच्यामध्ये ओपन समाज असेल ओबीसी समाज असेल धनगर समाज असेल वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत तुमच्या आमचे सर्वच आमदार असतील खासदार असतील प्रत्येक गावामध्ये जाऊन फिरणं मुश्किल झालेली परिस्थिती आहे परंतु सर्व समाजाला वाटतं की आपली मुलं शिकली पाहिजे प्रगती झाली पाहिजे आणि त्या मुलांसाठी आरक्षण मिळालं पाहिजे त्या दृष्टीने आर्थिकदृष्ट्या जे कमकुवत आहेत अशा मराठा बांधवांच्या मुलांना सुद्धा आरक्षण मिळून त्यांनाही या प्रवाहात येण्याची गरज आहे अशा उद्देशाने सर्व बांधव आजच्या परिस्थितीमध्ये झगडत आहेत परंतु त्याच वेळेस ओबीसी बांधवांना सुद्धा असं वाटत आहे की आपल्या हक्काचं आरक्षण जाऊ नये मराठा बांधवांना वेगळ्या गटामधून किंवा वेगळ्या ह्याच्यामधून आरक्षण देण्यात यावं धनगर समाजाची अशी परिस्थिती झालेली आहे ते मागतात अनुसूचित जमातीचं आरक्षण परंतु ते असतानाच ओबीसीचं आरक्षण वाचवण्याची सुद्धा त्यांच्यावरती एक कसरत आलेली आहे म्हणजे एका बाजूला ते ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे म्हणतात दुसऱ्या बाजूला अनुसूचित जमातीमध्ये जाण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत त्याच पद्धतीने मुस्लिम समाजात सुद्धा पाठीमागे मराठा समाजाला ज्या पद्धतीने आरक्षण दिलं होतं त्याच पद्धतीने मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण दिलं होतं ते आरक्षण त्यांना टिकाऊ स्वरूपाचं मिळणं गरजेचं आहे हे सर्व आपल्या सभागृहातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांची सर्वांची भूमिका आहे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ओबीसीला धक्का लागला नाही पाहिजे पण आपण सर्वजण सर्व पक्षाचे सर्व आमदार जर ही भूमिका घेत असेल तर आपल्याला तसे वास्तविक पाहता काही अडचण नाही द्यायला परंतु कायदेशीर मार्गाने कायद्याने टिकणारं आरक्षण देणं गरजेचं आहे पाठीमागा आपण एक वेळेस दिलं होतं ते टिकलं नाही तीच गोष्ट सर्वांनी आज निदर्शन जाणून या मराठा बांधवांना कायमस्वरूपी आरक्षण मिळालं पाहिजे कुठल्याही समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही अशा पद्धतीचे आरक्षण द्यावं अशी माझी मनापासूनची इच्छा आहे हे मराठा समाजाबद्दल बोलत असताना धनगर समाज मुस्लिम समाज याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये तरडगाव एक गाव आहे की जे ऐंशी टक्के लोकसंख्या सा, लोक ही अनुसूचित जमातीची जा आहे उदाहरणार्थ या गावा महादेव कोळी समाजाचे सर्व लोक योजना आयोग नवी दिल्ली पत्र क्रमांक अठरा आठ नऊ आणि सव्वीस दहा नऊ शुद्धी पत्र काढले अनुसूचित जाती जमातीच्या जा, चाळीस टक्के व त्यापेक्षा अधिक लोकसंख्या असलेली गावे वस्ते अनुसूचित जाती जमाती उपयोजना उप, उप क्षेत्र म्हणून संबंधने अशा पद्धतीने त्या गावाचे आदिवासी गाव म्हणून घोषित केलेलं आहे वास्तविक पाहता तेरा वर्षापूर्वी ते गाव आदिवासी म्हणून घोषित केलंय परंतु त्या गावाला स्वतंत्र ग्रामपंचायत आजपर्यंत मिळाली नाही त्या गावाला आदिवासी फंड मिळाला गेलेला नाही आणि त्या गावामधील एखाही विद्यार्थ्याला महादेव कुळीचा दाखला दिला गेला नाही मग तेरा वर्षापूर्वी केंद्राने आणि राज्यांनी दोघांनी आदिवासी गाव म्हणून घोषित केल्यानंतर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे हीच परिस्थिती अशी मराठा बांधवांची होऊ नये जे आरक्षण देईल ते दे कायद्याने कायद्याच्या चाकोरीत बसेल अशा पद्धतीने द्यावं आणि आर्थिकदृष्ट्या जे कमकुवत आहेत अशा मुलांच्या शिक्षणाच्या नोकरीच्या दृष्टीने मी या मराठा बांधवांना आरक्षण द्यावं हीच एवढीच मी विनंती करतो आणि या सत्ताधारी पक्षाच्या प्रस्तावाला मी पाठिंबा देतो